सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभक्ती आणि समाज प्रबोधनाचा सुंदर संगम पाहायला मिळालाय. डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयानं आयोजित केलेली जनजागृती रॅली केवळ देशासाठी प्रेम जागवणारीच नव्हे, तर पर्यावरण, आरोग्य आणि सांस्कृतिक वारशाचा संदेश देणारी ठरली आहे. 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं नाशिकच्या डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एक भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये देशभक्ती, समाज प्रबोधन आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यांचा अनोखा मेळ दिसून आलाय.
Good morning. This is Teacher Lakshmi Upadhyay, Guide Captain. Today, Scouts and Guides of 8 to 10 standard, along with the Cub and Bulbul, conducting a rally on freedom, save environment, and blood donation awareness. With posters and slogans, they are going to spread a strong messages in the community. We thank our Father Principal, Father Rickson, for his constant support and guidance and making this rally impactful and inspiring. Thank you.
रॅलीमध्ये शालेय विभागातील प्रत्येक वर्गानं वेगवेगळ्या विषयांची जबाबदारी घेतली. यामध्ये इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी जागतिक आदिवासी दिवस या विषयावर आदिवासी परंपरा, वेशभूषा आणि त्यांचा इतिहास मांडत जागरूकता निर्माण केली आहे. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी झाडे वाचवा, झाडे जगवा, जग वाचवा या संकल्पनेवर घोषवाक्य देऊन पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी रक्तदानाचं महत्त्व या विषयावर पोस्टर्स आणि घोषणांद्वारे समाजाला रक्तदानाचे फायदे पटवून दिलेत. कब आणि बुलबुल गटाकडून स्वातंत्र्य सैनिक या वेशभूषेमध्ये हजेरी लावत बलिदान दिलेल्या वीरांना आदरांजली वाहण्यात आली आहे.
आज आमच्या शाळेत स्काउट अँड गाईड्सची रॅली आहे. आज आमच्या शाळेत आदिवासी दिन, स्वातंत्र्य दिन आणि रक्तदान दिवस आहे. मी आज इंदिरा गांधी बनली आहे. मी खूप खुश आहे. Thank you.
या रॅली दरम्यान रंगीबेरंगी फलक, पारंपरिक वेशभूषा, देशभक्तीपर गीते आणि विद्यार्थ्यांचा उत्साह यामुळे संपूर्ण परिसर देशभक्तीनं भारून गेलाय.
Good morning, everyone. I am Jenisa Joby from Don Bosco School from Standard 8. As we are going from rally for past years, even this year we are going for a rally. This rally emphasizes the love for our country, awareness for blood donation, and to save our environment. Thank you and have a nice day.
A very good morning. I am Khushi Chandiramani of Standard 10th of Don Bosco School and Junior College, Nashik. Under the able guidance of our principal, Father Rickson, and the Scout Masters of our school, Don Bosco School and Junior College has organized a rally successfully. The theme of Standard 8 for the rally was Adivasi Divas and their culture. For Standard 9, it was Save World, Save Trees. And for Standard 10, it was blood donation. Thank you.
या उपक्रमाचं आयोजन शाळेचे रेक्टर फादर रॉयल, मुख्याध्यापक फादर रिक्सन आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं होतं. पालक आणि स्थानिक नागरिकांनी या रॅलीचे कौतुक करत विद्यार्थ्यांनी दिलेला संदेश स्वतःच्या जीवनातही अंमलात आणण्याचं आश्वासन दिलंय. संजय परमार, nashik news, Nashik.